नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की नुकतंच बजेट निर्मला सीतारामननी मांडलेलं आहे आणि या बजेटमध्ये शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी अर्थसंकल्पामध्ये कोणत्या तरतुदी आलेल्या आहेत या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या अर्थसंकल्पात सरकारने अणुऊर्जा, सौर ऊर्जा, देशांतर्गत अंतर्गत उत्पादन आणि शेती क्षेत्राला मजबूत करण्यासाठी मोठी पावले उचललेली आहेत. ती कोणती आहेत हे आपण समजून घेणार आहोत. मित्र, या चॅनलवर नवीन या चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. कसं आहे की बजेट मांडल्यानंतर चर्चा सुरू होते, पण आपण शाश्वत विकासाच्या अनुषंगाने काय करतो आहोत हे पाहणार आहोत. मोदी सरकारचा 2025चा हा अर्थसंकल्प शाश्वत विकासाच्या दिशेने आणखी एक मोठं पाऊल आहे. यावेळेसच्या केंद्रीय अर्थसंकल्पात भारताच्या शाश्वत विकासाला पुढे नेण्यासाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहेत. या अर्थसंकल्पात सरकारने अणुऊर्जा, सौर ऊर्जा, देशांतर्गत उत्पादन आणि शेती क्षेत्राला मजबूत करण्यासाठी मोठी पावले उचललेली आहेत. मग ती काय आहेत हे आपण जाणून घेतलं पाहिजे. सरकारच्या योजना काय आहेत, सरकार अर्थसंकल्पामध्ये काय करू पाहते आहे आणि कशा पद्धतीने देशाचा विकास झपाट्याने करण्याचं ध्येय सरकारने ठेवलेलं आहे. या अर्थसंकल्पात देशांतर्गत उद्योगांना बळकटी देण्यावर विशेष भर देण्यात आलेला आहे. विशेषतः सौर पॅनल, इलेक्ट्रिकल वाहनांच्या बॅटरी, पवन टर्बाईन, उच्च व्होल्टेज ट्रान्समिशन उपकरणे आणि ग्रीन हायड्रोजन यासारख्या क्षेत्रात उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी अनेक योजना आहेत. सरकारने cobalt powder, lithium ion battery scrap, शिसे आणि जस्त यासारख्या अनेक महत्त्वाच्या खनिजावरील सीमा शुल्क रद्द केले आहे. याचा अर्थ असा की या उद्योगामधील कच्च्या मालाची किंमत कमी होईल, ज्यामुळे स्थानिक पातळीवर उत्पादन वाढेल आणि नवीन रोजगाराच्या संधी निर्माण होतील. तसेच कर रचना सवलतीची अपेक्षा करणाऱ्या इलेक्ट्रिकल वाहन उद्योगाला या अर्थसंकल्पात फारशी जागा मिळाली नाही आणि लघु उद्योग आणि स्टार्टअप्सना दिलासा देण्याचा प्रयत्न या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेला आहे. MSME, startups आणि निर्यातदारांसाठी क्रेडिट गॅरंटी योजनांचा विस्तार करण्यात आलेला आहे, ज्यामुळे पुढील 5 वर्षात 1.5 लाख कोटी रुपयाची अतिरिक्त क्रेडिट सुविधा उपलब्ध होईल. त्यामुळे क्लीन ऊर्जा आणि अक्षय ऊर्जा यासारख्या क्षेत्रात नवीन उपक्रमांना चालना मिळेल. लघु उद्योग आणि मध्यम उद्योजकांसाठी ही एक दिलासादायक बातमी आहे, कारण यामुळे त्यांना आर्थिक मदत मिळेल.
शेतीमध्ये हवामान बदलाशी लढण्यासाठी तयारी करावी लागेल. कृषी क्षेत्रात हवामान अनुकूलनासाठी सरकारने महत्त्वाची पावले उचललेली आहेत. उच्च उत्पादन देणाऱ्या बियाण्यांवरील राष्ट्रीय अभियान अंतर्गत हवामान सहनशील आणि कीटक प्रतिरोधक बियाण्यांवरील संशोधनाला प्रोत्साहन दिले जाईल. शेतकऱ्यांसाठी किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 3 लाख रुपयावरून 5 लाख रुपये करण्यात आली आहे. त्यामुळे 7.7 कोटी ग्रामीण उद्योजकांना दिलासा मिळालेला आहे. अणुऊर्जेत या बजेटमध्ये मोठी गुंतवणूक करण्याचं आश्वासन सरकारने दिलेलं आहे. क्लीन ऊर्जा उत्पादनाला चालना देण्यासाठी सरकारने 20,000 कोटी रुपयाच्या अणुऊर्जा अभियानाची घोषणा केलेली आहे. या मोहिमेचे उद्दिष्ट 2033 पर्यंत 5 स्वदेशी लघु मॉड्युलर अणुभट्ट्या कार्यान्वित करणे आहे. यामुळे भारताच्या ऊर्जा क्षेत्रात कार्बन उत्सर्जन कमी होण्यास मदत होईल आणि दीर्घकालीन ऊर्जा सुरक्षा मजबूत होईल. हे अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे. शहरी पायाभूत सुविधांचं पुनरुज्जीवन करण्यावर भर दिलेला आहे. हवामान बदलाच्या परिणामापासून शहराचं संरक्षण करण्यासाठी आणि त्याचे आधुनिकीकरण करण्यासाठी अर्बन चॅलेंज फंडची घोषणा करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शहरी विकास प्रकल्पामध्ये 1 लाख कोटी रुपयापर्यंतची गुंतवणूक केली जाईल, ज्यामध्ये विकास केंद्र म्हणून शहरे, शहराचा सर्जनशील पुनर्विकास आणि पाणी आणि स्वच्छता यासारख्या उपक्रमांचा समावेश आहे. शहरांचे उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी, जलसंपत्ती व्यवस्थापन सुधारण्यासाठी आणि हवामान अनुकूल पायाभूत सुविधांना प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना महत्त्वाची ठरू शकते. या अर्थसंकल्पातील अनेक घोषणा भारताला स्वावलंबी आणि हवामान संवेदनशील अर्थव्यवस्था बनविण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. आता हे पाहणे महत्त्वाचे ठरेल की या योजना प्रत्यक्षात किती कार्यक्षमतेने अंमलात आणल्या जातात, कारण आपल्याकडं कार्यक्रमा वाचून अडत नसते तर त्याच्या अंमलबजावणी वाचून अडलेलं असते. कारण कार्यक्रम तर कोणीही देतो, पण त्याची अंमलबजावणी आपण किती परफेक्ट करतो यावर त्याचं यश अवलंबून आहे. आणि ते जर आपण अचूक करू शकलो तर निश्चितपणे हा शाश्वत विकास जो मोदींचा ध्यास आहे, 2033 पर्यंत आपल्याला हा शाश्वत विकासाचा अजेंडा पूर्ण करायचा आहे आणि ते करण्यामध्ये निश्चित यश मिळेल. तर पाहू आपण सरकार बोले तसं चालते का नुसतंच बोलाचाच भात बोलाचीच कढी आहे. आपण यावर आपलं काय मत आहे, मत नोंदवावं. या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.